बीड शहरातल्या अंकुशनगर आणि नातसृष्टी परिसरात चोरट्यांच्या दहशतीनं नागरिकांना रात्र जागून काढावी लागत आहे मागील ला आठवड्यात अंकुशनगर भागातील करपरा नदी नागरिकांनी पुढाकार घेत स्वखर्चानं स्वच्छ केली कारण याच नदीत दबा घेऊन चोरटे बसलेले असतात मात्र तरी देखील चोरट्यांचा बंदोबस्त अद्याप झालेला नाही त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे या चोरट्यांच्या भीतीनं नागरिक स्वतः गस्त घालून रात्र जागून काढत आहेत दरम्यान अजित पवार गटाचे नेते योगेश क्षीरसागर यांनी मध्यरात्री या परिसरात भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला आहे तर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडे या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मागणी करण्यात असल्याचं देखील क्षीरसागर यांनी सांगितलं आहे तर याच भागात एक पोलीस चौकी उभारण्याची मागणी नागरिकांसह योगेश क्षीरसागर यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे

लोकांना झोपा नाहीत आजारी पडतायत लोक दुसऱ्या दिवशी काम आहेत अशा वेळेस पोलीस प्रशासनाने जास्तीच लक्ष घालून नक्कीच मला वाटतं चोर जोपर्यंत पकडल्या जाणार नाहीत तोपर्यंत तो इथल्या लोकांना झोप येणं सुद्धा मुश्किल एकीकडं एक चोरांच्या भीतीमुळं नगरची जी करपारा नदी आहे ती नागरिकांनी देखील साफ केली मात्र चोरांचा बंदोबस्त अजूनही होत नाही काय वाटतंय आता आउटस्कट एरिया असल्यामुळं झाडी झुडपं जास्त आहेत ओढा आहे इथं नगरपालिका प्रशासन एम एस सी बी यांचंसुद्धा लक्ष जास्तीचं पाहिजे मुरूम टाकण्यात येत नाही आहे त्याच्या बाबतीत प्रशासकाला सीईओना आम्हाला बोलायचं आहे त्यासोबतच एम एस सी बीकडनं काही जे पोल्स आहेत त्यावर इलेक्ट्रिक सप्लाय अजून नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता इथं प्रमाण आउटस्कट भाग अंधारी भाग असल्यामुळं चोऱ्यांचं चो प्रमाण जास्तीचं आहे आणि त्यामुळं लोकं हे दिवस दिवसभर काम करतात बाहेर असतात घराच्या ज्याच्या घराला कुलप आहेत अशा लोकांकडं एरियावर गस्त ठेवून हे चोरटे जे आहेत ते घर फोडून हे दागदागिने नेत आहेत लोक भयभीत आहेत हत्यारबंद असल्यामुळं चोर आणि बऱ्याचशा सी सी टी व्हीमध्ये या घटना येऊनसुद्धा आत्तापर्यंत एकही चोर हा पोलिसांना पकडण्यात पकडण्यात यश आलेलं नाही भैया पोलीस प्रशासनाला काय आपण आवाहन करताना निवेदन देखील आपण दिलं आहे यस मी आ, एस पी नंदकुमार साहेबांना निवेदन दिलं तर परत त्यांचा भेट देण्याचा मी प्रयत्न करतो या भागात एखादी चौकी लवकरात लवकर उभा करून गस्त वाढवून काय आपल्याला मार्ग काढता येईल त्या बाबतीत त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे आणि आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून मला मलासुद्धा बीडकरांनासुद्धा हे चित्र दाखवायचं आहे की अशी परिस्थिती चालू आहे आणि याच्यावर आपणसुद्धा सर्वांनी सावध सजग राहणं बीडकरांनी महत्वाचं आहे